ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय.
कैलास पर्वतावर एकदा चर्चा करत असताना देवी पार्वतींनी mahaadev शिवशंकरांना एक प्रश्न विचारला, तुमचा सगळ्यात मोठा भक्त कोण? तेव्हा शंकरांनी सांगितलं, त्यांचा सगळ्यात श्रेष्ठ भक्त जर कोणी असेल तर तो आहे लंकापती रावण. राक्षस असूनही युद्ध हारल्यानंतर मरणासन्न अवस्थेत असलेल्या रावणाकडून वेदांचं ज्ञान, उपनिषदांचं ज्ञान आणि जीवनाचं गुपित समजावून घ्यावं म्हणून प्रभू श्रीरामांनी लक्ष्मणाला त्याच्याकडे पाठवलं होतं. सहा उपनिषद, चार वेदांचं ज्ञान असल्यामुळे रावणाला दशानन म्हणत होते. असा हा रावण खूप ज्ञानी होता. या रावणाच्या नावाने कोल्हापुरात एक खूप पुरातन मंदिर आहे, जे रंकाळ्याच्या बांधकामापेक्षा सुद्धाही जुने आहे. हे मंदिर आहे रावणेश्वर मंदिर. पूर्वी इथं रावणेश्वर नावाचं एक तळं होतं, ज्याचं पाणी आटल्यानंतर इथं एक मैदान तयार झालं आणि त्याच मैदानाला आज आपण छत्रपती शाहू स्टेडियम म्हणून ओळखतो. मंदिराचा खूप सुरेख पद्धतीनं जीर्णोद्धार केला आहे. नक्षीदार असं प्रवेशद्वार आहे आणि बारा ज्योतिर्लिंगाच्या प्रतिमा इथं बघायला मिळतात. श्री भीमाशंकर, श्री रामेश्वर, श्री नागेश्वर, श्री विश्वेश्वर, श्री वैद्यनाथ, श्री ओंकालेश्वर, श्री महाकालेश्वर, श्री मल्लिकार्जुन, श्री त्र्यंबकेश्वर, श्री घृणेश्वर, श्री सोमनाथ, श्री केदारनाथ अशी ही बारा ज्योतिर्लिंग इथं बघायला मिळतात. मुख्य मंदिराच्या दरवाजाच्या दोन्ही बाजूला भृंगी शृंगीच्या प्रतिमा दिसून येतात. भृंगी ऋषींची मूर्ती पाहिल्यानंतर तुम्हाला आश्चर्य वाटेल. तीन पाय असलेल्या या भृंगी ऋषींबद्दल एक कथा खूपच प्रचलित आहे. भृंगी ऋषी भगवान शंकराचे भक्त होते आणि ते इतर शिवगणांबरोबर कैलास पर्वतावरतीच राहत. ते रोज भगवान शंकराची प्रदक्षिणा करत. नेहमीप्रमाणे प्रदक्षिणेसाठी आलेल्या भृंगी ऋषींनी शिवशंकर आणि पार्वती यांना चर्चा करत असलेलं पाहिलं आणि देवी पार्वती यांना बाजूला होण्यासाठी विनंती केली. पार्वतींनी त्यांना त्यांच्यासह शंकराभोवती प्रदक्षिणा करायला सांगितलं. तेव्हा भृंगी ऋषींनी देवी पार्वतींना प्रदक्षिणा घालण्यास नकार दिला आणि पुन्हा विनंती करून त्यांना फक्त महादेवांना प्रदक्षिणा करायचं आहे असं सांगितलं. देवी पार्वतींना या गोष्टीचा राग आला आणि त्या शंभू शंकरांच्या मांडीवर जाऊन बसल्या. भृंगी ऋषींनी भुंग्याचं रूप घेऊन त्यांच्या मधून जाण्याचा प्रयत्न केला. तेव्हा पार्वतींना प्रचंड राग आला आणि त्यांनी भृंगी ऋषींना शाप दिला की भृंगी ऋषी कृश होऊन पडतील. शापानुसार ऋषी कृश होऊन पडले. त्यांना उभं राहणं अशक्य झालं. तेव्हा त्यांनी शंकरांना साकडं घातलं आणि शंकरांना आपल्या भक्ताची ही अवस्था बघवेना म्हणून त्यांनी भृंगी ऋषींना शापातून मुक्त करण्यासाठी देवी पार्वतींना विनंती केली आणि तिसरा पाय भृंगी ऋषींना वरदान म्हणून दिला. पुन्हा एकदा येऊ रावणेश्वर मंदिरामध्ये. मंदिरात दोन शिवलिंग आहेत, दोन गणेश मूर्ती आहेत आणि खूप सुंदर असं मंदिर आहे. मंदिराचं नावच रावणेश्वर आहे. त्याप्रमाणे मंदिराच्या शिखरावर दक्षिणेला पूजेत रममाण असलेल्या रावणाचं शिल्प आहे. रावणाबाबतीत बोलायचं झालं तर खूप काही बोलता येईल. तुम्हाला रावणाबद्दल आणि त्याच्या शिवभक्तीबद्दल आणखी काही जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. श्रावण महिन्यातल्या पहिल्या सोमवारी महादेवाचं दर्शन घ्यायला तुम्ही इथं येऊ शकता. तुम्हाला इथं नक्कीच सात्विक समाधान मिळेल आणि शंभो शंकर तुम्हाला तुमच्या मनातलं इच्छित नक्कीच आशीर्वाद रूपाने देतील. मंदिरात खूप प्रतिमा आहेत. गंगादेवी, गौरी देवी, शिवगणापैकी एक असलेल्या त्रिजटा यांच्यासोबतच लंका विजयानंतर अयोध्येत परतताना प्रभू श्रीरामांनी केलेल्या शिवलिंग पूजनाची प्रतिमा इथं आहे. या प्रतिमेत प्रभू श्रीरामचंद्र, माता सीता, लक्ष्मण आणि रामभक्त हनुमान दिसून येतात. खूप सुंदर असं चित्रण आहे. मंदिरात खूप प्रसन्न वातावरण आहे. नंदी प्रतिमेसमोर गाभाऱ्यामध्ये शिवलिंग आहे आणि बाजूला श्री गणेश आणि श्री हनुमान यांची छोटीशी मंदिर आहे. मंदिराच्या नैऋत्य कोपऱ्यात आणखी एक छोटंसं मंदिर आहे आणि इथं सुद्धा नंदी, शिवलिंग आणि श्री गणेशाच्या कोरीव मूर्ती आहेत. दर्शन खूप छान झाले. श्रावणात सोमवारी इथं भाविक शिवभक्तांची खूप गर्दी असते. आता उपवासाचं काही खायला मिळतं का ते बघूया. रंकाळ्यावरती जायचंच आहे, त्या बाजूलाच काही मिळतं का बघू. रंकाळ्यावर येता येता चांगलाच पाऊस सुरू झाला. पाऊस थांबेपर्यंत जरा आडोसा घेऊ. पाऊस थांबलाय. शालिनी पॅलेसच्या बाजूला इथं सकाळी नऊ ते दुपारी तीन या वेळेत शाबू वडा मिळतो. बाकी इथं काही मिळत नाही, फक्त शाबू वडा. वडा साईजला मोठा आहे, पंचवीस रुपये किंमत आहे. एक खाल्ला तरी पुरेसा आहे. इथं खूप वर्षापासून ह्या food ट्रक मध्ये हा व्यवसाय आहे आणि खूप गर्दी सुद्धा असते.
श्रावणात फार गर्दी असते, त्यामुळं आम्हाला असं म्हणायचं आहे की लोकांनी पीठ घेऊन जावं. पीठ पण आम्ही देतो, वीस रुपयाला एक वड्याचं पीठ देतो आहे आणि ते घरी जाऊन तळलं तरी चालतं. शाबू जो वापरतो तो केबी किंवा मुनलाईट ह्या प्रकारातला वापरतो. दुसरी गोष्ट म्हणजे याच्यात बटाटा उंची असतो आमचा आणि महत्त्वाचं तेल तर ते जेमिनी सनफ्लावर किंवा सनी असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्यात जिरे, कोथमीर आणि मीठ हे असतं. काही काही लोकांना कोथमीर चालत नाही, मग त्यांनी शक्यतो येणे टाळावे असं माझं वैयक्तिक मत आहे.
शाबू वडा खाऊन पोट आणि रावणेश्वर महादेवाच्या दर्शनानं मन असं दोन्ही तृप्त झालंय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला अशा पुरातन मंदिराबद्दल माहिती असेल तर ते सुद्धा सांगा. पुन्हा भेटू, तोपर्यंत सबस्क्राईब करून घ्या. हर हर mahaadev.